आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपानं लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव नसल्यानं विरोधकांनी भाजपावर हल्लाबोल चढवलाय. भाजपा महाराष्ट्रातील काही नेत्यांचे मुद्दामून खच्चीकरण करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही तोफ डागली आहे. पाहुयात.
नितीन गडकरी हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत. नितीन गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची, असा त्यांचा स्वभाव आहे. आम्ही त्यांना ओळखतो. अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील, पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे. नितीन गडकरी हे विकासाला महत्त्व देतात, ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्त्व देत नाहीत. आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे नितीन गडकरी सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, इतर बाब. अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर 2024 साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष 220 225च्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे. 4 दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोलले होते, या देशातला शेतकरी, मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे, तो समाधानी नाही. एखाद्या मंत्र्याची असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का? नाही. गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभे असतात. राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घालायचा, अमित शहाने डोळे वटारला की मग लांब व्हायचं, हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं, डावलायचं आणि आपल्या पायाशी आणायचं, असा प्रकारचं हे षडयंत्र आहे. एवढंच मी सांगू शकतो. शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.